नमस्कार, Cook with Tejaमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता सध्या आपल्याला खूप छान आंबे मिळत आहेत. केसर आहे, हापूस आहे, पायरी आहे, नंतर बदामी बदाम आहे, असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आंबे मिळतात. त्याचे आपण काय काय करू शकतो, तर आपण साखर आंबा करू शकतो, आपण कैरीचा मुरंबा करू शकतो, नंतर हापूसचा साखर आंबा मी एवढ्यातच दाखवला, तो पण तुम्ही बघितलेला असेल. नंतर वेगवेगळ्या प्रकारची आपण लोणची करू शकतो कैऱ्या असल्या तर. पण आता आंबे आपल्याकडे आहेत आणि आंब्याचे सगळे प्रकार आपल्याला घरात जे काय करायचे होते ते केले. खूप चार वेळेला आंबे खाऊन झाले, आंब्याचा रस खाऊन झाला, आंब्याचं आईस्क्रीम करून झालं, सगळं करून झालं आणि तरीही आपल्याकडे भरपूर आंबे उरलेले आहेत आणि आपल्याला असं वाटतं की हा आंब्याचा सीझन संपूच नये. मग हा जर आंब्याचा स सीझन आपल्याला आहे तसाच ठेवायचा असेल किंवा अजून दोन महिन्याने जर आपल्याला परत आंबे खायचे असतील तर आपण काय करायला पाहिजे, तर ते आंबे आपण प्रिझर्व्ह करून ठेवायला पाहिजेत. मग ते प्रिझर्व्ह कसं करायचे, मग ते उकळायचं का आंब्याचा रस, मग त्याच्यामध्ये काही केमिकल घालायचं का की ज्या जेणेकरून ते प्रिझर्व्ह होतील. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. मी अगदी सोप्या पद्धतीने वर्षभर आंबे मी साठवून ठेवते, प्रिझर्व्ह करते. फक्त एवढंच की तुमच्याकडे फ्रीज पाहिजे आणि त्याचा डीप फ्रीझर जो आहे, म्हणजे वरचा जो फ्रीझरचा कप्पा आहे, वरचा म्हणा खालचा म्हणा, तो व्यवस्थित पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक दोन डझन आंबे आपण वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रिझर्व्ह करून ठेवू शकतो. मग वर्षभर आपल्याला मिल्कशेक करायला, मस्तानी करायला, आईस्क्रीम करायला किंवा अजून काही आंब्याचे जर काही प्रकार करायचे असले तर त्यासाठी आपल्याला तो आंब्याचा रस किंवा आंब्याच्या फोडी आपण कधीही वर्षभर वापरू शकतो. चला तर आता कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे आंबे आहेत काही माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते. याच्यासाठी हे जे आंबे आहेत ना, हे व्यवस्थित पाहिजेत, म्हणजे त्याला कुठेही वाईट डाग नको आहे आणि ते स्वच्छ पाहिजे आहेत. तर ह्याच्यासाठी आता सध्या मी काय करते, आंबे आले की ते दोन ते तीन दिवस त्याला हातच लावत नाही. ते ज्या पिशवीमध्ये असतील, कापडी पिशवीमध्ये आणते येताना किंवा आपले ते बॉक्सेस असतात त्याच्यात येताना थोडेसे हिरवे आणायचे, दोन तीन दिवस त्याला हात लावायचा नाही, कारण आपल्याला असं वाटतं की त्याच्यातनं आपल्याला काही संसर्ग होऊ नये म्हणून दोन तीन दिवस त्याला काही हात लावायचा नाही. त्यानंतर ते आंबे काढायचे, नंतर ते एका पाण्यामध्ये, एक टबमध्ये पाणी घ्यायचं आणि ते त्याच्यामध्ये साधारण एक दहा पंधरा मिनटं बुडवून ठेवायचे. ते बुडवताना ते तिथून काढायचे आणि मग मिठाच्या पाण्यात किंवा आपण तुरटी असते की नाही आपली, तुरटी फिरवलेलं पाणी त्याच्यामध्ये किंवा सोड्याच्या पाण्यात असे हे आपण अजून एक अर्धा तास भिजत ठेवायचे. त्यानंतर ते आंबे काढून स्वच्छ कोरडे करून आपण व्यवस्थित एक ते दोन तास ते वाळवायचे आणि मग आपल्याला पाहिजे तितक्या दिवस ते आपण हळूहळू हळू ज्या पद्धतीने ते पिकतील तसे तसे ते वापरायचे. तर आता माझ्याकडे हे काही आंबे आहेत. अशा पद्धतीने हा आंबा सगळा स्वच्छ व्यवस्थित पाहिजे.
हा पहा, याला काळा डाग पडलेला आहे. असे आंबे घेऊ नका. म्हणजे तुम्ही एरवी ते वापरायला तुम्हाला खायला पाहिजे असेल तर तुम्ही ते आतनं चांगले असले तर ते तुम्ही नक्की खाऊ शकता. पण प्रिझर्व करताना आंबा हा अतिशय हेल्दी पाहिजे आणि त्याच्यावर थोड्याशा सुरकुत्या पडलेल्या पाहिजेत, म्हणजे ह्याचा अर्थ आंबा आतून गोड आहे. तर तशा पद्धतीचे आपण आंबे घेऊयात. खराब आंबे आपण अजिबात घेणार नाही आहोत. जे चांगले आंबे आहेत तेच आपण घेणार आहोत. हे कोरडे आहेत. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची की आंब्याला अजिबात पाणी लावायचं नाही. मग तुम्ही जी भांडी वापरता किंवा ज्या सुऱ्या वापरता किंवा हात पुसायचं जे काय असेल त्याला कुठेही किंवा जिथे ज्याच्यात आपण ते प्रिझर्व करणार आहोत त्याला कुठेही पाण्याचा अंश लागायला नको, म्हणजे मग ते जास्त दिवस टिकतात. ही गोष्ट आपण लोणच्यासाठी पण मी तुम्हाला हे नेहमी सांगत असते किंवा जी गोष्ट आपल्याला टिकवून ठेवायची आहे त्याला सग सगळ्या गोष्टीला ही एक नेहमी लक्षात ठेवायची अशी गोष्ट आहे. चला तर पहिल्यांदा आपण हे आंबे चिरायचे कसे ते बघूयात आणि मग त्याचा रस कसा करायचा हे बघूयात आणि मग ते आंबे प्रिझर्व कसे करायचे, कुठले आपण कंटेनर वापरायचे, कशा पद्धतीने वापरायचे हे आपण बघूया. नमस्कार, Cook with Tejaमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आंबे आपल्या आयुष्यातला एक अतिशय सुखद अनुभव असा आपण म्हणू शकतो. आता आंबे खूप छान येत आहेत सध्या बाजारामध्ये. केसर येतो आहे, हापूस आता संपत आलेला आहे, आता केसरची सुरुवात झालेली आहे. आणि आंब्याचे वेगवेगळे पदार्थ आपण नेहमी करतो. आपण अगदी आंब्याच्या रसापासून आंब्याची खीर, मग आंब्याचं आईस्क्रीम, आंब्याची मस्तानी, आंब्याचा मिल्कशेक, आंब्याचा शिरा, खूप गोष्टी आपण आंब्यापासून करतो. आणि एवढं करूनसुद्धा आपले आंबे उरतात आणि आपल्याला असं वाटतं की हा आंब्याचा सीझन संपूच नाही, त्याचे आंबे तिथले जे आंबे आहेत ते आपल्याला सहा महिन्याने पण खायला मिळायला पाहिजेत. पण मग ते कसे करणार? असे जर आंबे आपण दहा दिवस ठेवले तरी मग ते खराब होतात की नाही, मग ते कसे करणार किंवा ते आपण प्रिझर्व कसे कसं करायचे किंवा आंब्याचा जो रस आहे किंवा आंबे आहेत ते आपण कसे साठवून ठेवायचे, ह्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. आणि आंब्यामध्ये अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की आंब्या ज्या वेळेला आपण घेतो ना ते कसे हल्ली काय होतं आहे ना आपल्याला की आपण खूप लगेच आंबे आणून आपण वापरू शकत नाही. तर त्यासाठी मी काय करते, आंबे आणते एक दोन ते तीन दिवस ज्या आपण पिशवीमध्ये, कापडी पिशवीमध्ये आणतो किंवा त्या बॉक्समध्ये आणतो ते तसेच ठेवायचे. आणताना अगदी तयार आंबे आणायचे नाहीत. हे आंबे आता आपण पहिल्यांदा चिरून घेणार आहोत आणि त्याचा रस काढून घेणार आहोत. तर मी रस काढताना मी रस कधी पिळून काढत नाही, कारण आतमध्ये एखाद्या वेळेला जर आंबा खराब असेल तर तो आपल्या रसामध्ये जातो आणि ते आपल्याला कळत नाही. म्हणून मी आंबे नेहमी चिरून घेते. आधी पहिल्यांदा आपण चिरून घेऊया, मग पुढे काय करायचं ते सांगते. आता त्यासा त्यासाठी आपल्याला काय काय वस्तू लागतात, तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या दोन ताटल्या लागतील. एक तर आपला आंबा चिरण्यासाठी एक आणि सालं ठेवण्यासाठी एक. एक मी खाली असा कागद घालणार आहे, म्हणजे इनकेस जर काही ते खाली सांडलं किंवा काही हे झालं तर आपलं टेबल म्हणा किंवा ज्या प्लॅटफॉर्मवर आपण करणार आहोत ते खराब व्हायला नको म्हणून आपण त्या पद्धतीने ते करणार आहोत. जितकी आपल्याला काळजी घेता येईल तितकी घ्यायची. फक्त ह्याच्यावर आपल्याला माहिती आहे की ह्याच्यावर पडलेला आंबा आपण खायचा नाही, कारण त्याची शाई खराब असते. त्यामुळे आपण हे फक्त स्वच्छतेसाठी म्हणून हा काप कागद आपण वापरणार आहोत. तर पहिल्यांदा हे आंबे कसे चिरायचे मी सांगते. त्याच्यासाठी आपण सुरी घ्यायची. अशी पण सुरी असली तरी हरकत नाही, पण साधारण साधी आपली ज्याला खूप काही धार नाही आहे अशी सुरी घेतली तरी चालेल. पहिल्यांदा हा जो भाग आहे याच्या ह्या साईडने आणि ह्याच्या ह्या साईडने, म्हणजे साधारण मधली जी कोय कोय असते ना आपली, त्या कोयीच्या दोन्ही साईडने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा अशा पद्धतीचा तो कट करायचा आहे. ठीक आहे, आता मी हे जरा बाजूला ठेवते. हा ही जी आहे ही कट झालेली आहे. एक आपल्याजवळ एक हाताशी रुमाल ठेवायचा, म्हणजे पटकन जर हात खराब झाला तर आपल्याला तो करता येतो. आता ह्याला अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. ठीक आहे, दिसत आहेत ना? म्हणजे हे साधारण मोकळे झाल्यावर हे असे आहेत, हे असे दिसतील कट. तर असे आपण कट मारून घ्यायचे. पहिल्यांदा सगळ्या अशा अर्ध्या करून घ्यायच्या आणि मग एका वेळेला कट मारून सगळ्या आपण गोष्टी करू शकतो. आता ह्या सुरीने आपण ह्या साईडने कापलेलं आहे आणि ही जी बाजू आहे की ज्याला अजिबात धार नाही आहे त्या साईडने आपण हे असं काढून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या फोडी काढून घ्यायच्या. सोपं आहे की नाही, खूप वेळ लागत नाही. एकदा सवय झाली तर आपल्याला फटफट होतं आणि ते म्हणजे कुणी कुणी त्याचं सालं काढून पण त्या चिरू शकतात. तसं पण तुम्हाला जमत असेल तर तसं पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जर नुसता रस पण काढायला, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आंबे यातनं चांगले आहेत आणि रस काढायचा आहे तरी पण करू शकता.
तर आता आपले हे आंबे चिरून झालेले आहेत. हे साधारण तीन आंबे आहेत आणि हापूसचे आंबे आहेत, मी मगाशी सांगायची विसरले. तुम्ही केसर पण घेऊ शकता. आता हे आपले हापूसचे आंबे तयार आहेत. आता हे ठेवायचे कसे ते मी सांगते. हल्ली ना बाजारात असे बॉक्सेस मिळतात आहे ना, हे खूप छान असतात बॉक्स, एकदम एअरटाईट असतात. तुम्ही आयदर त्याच्यामध्ये हे असे घालून ठेवू शकता. हं? असे पूर्ण मी आता तुम्हाला हे फक्त दोन करते, कारण मी ऑलरेडी माझे झालेले आहेत करून, त्यामुळे मी तुम्हाला मी ते कसे केले हे पण मी तुम्हाला दाखवते. आता हे असे ठेवून मग ह्याला पूर्ण व्यवस्थित हे थोडंसं असं मध्ये दाबायचं आणि मग हे पूर्ण पॅक करून ठेवायचे. एकदम व्यवस्थित राहतात हे आणि हे स्टॅकिंगला पण चांगले राहतात. अशा पद्धतीचे हे एकावर एक आपण फ्रीजमध्ये हे दोन तीन तुम्ही जे काय ठेवाल ते असे भरून तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, ही एक पद्धत झाली. आता तुमच्याकडे समजा जर असा एखादा प्लॅस्टिकचा डबा असेल, समजा असं नाही आहे तुमच्याकडे, असा प्लॅस्टिकचा डबा असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता. हे पहा, हे मी चार दिवसापूर्वी करून ठेवलेले आहेत. अजून त्याची खूप छान आहे, कारण मी त्याच्यावरनं फिल्म लावली आहे. आपली क्लिंग फिल्म असते ना, तशी फिल्म मी लावलेली आहे. त्याच्यामुळे त्याला कुठेही हवा लागत नाही आहे, त्यामुळे ते अजिबात काळे पडत नाहीत आणि ते अतिशय स्वच्छ आणि छान राहतात, अगदी वर्षभर टिकतात. माझा मागच्या वर्षीचा आंब्याच्या रसाची पण मी तुम्हाला माझी जी पिशवी आहे किंवा एक प्लास्टिकची बॅग आहे ती मी दाखवते. हे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. समजा तुमच्याकडे हे पण नाही आहे, प्लॅस्टिकचे हे पण नाही आहे, तर चक्क तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये हे ठेवू शकता. अगदी स्टीलच्या डब्यात पण छान राहतात आहे ना. हे साधारण मी सात आठ आंबे ह्याच्यात ठेवले आहेत, आठ एक आंबे मी ह्याच्यात ठेवलेले आहेत, सहा आंबे मी साधारण ह्याच्यात पॅक करून ठेवले. आत्ता मी हे दोन तीन केलेले आहेत. अशा पद्धतीने स्टीलच्या डब्यात पण तुम्ही हे ठेवू शकता. स्टीलच्या डब्यामुळे ते कायम गार राहतं आणि स्टीलच्या डब्यात पण तुम्ही हे अशा पद्धतीने ठेवू शकता. तसंही नसेल तर मग तुम्ही अशी झिप लॉकची ही अशा बॅग्स मिळतात बघा, हे एकदम पॅक होतात किंवा त्याला झिपर पण असतो, त्यामध्ये हे ठेवून हे अशा पद्धतीने पॅक करू शकता. सोपं आहे की नाही? ह्याच्यातल्या कुठल्याही गोष्टीने तुम्ही फक्त ते वरनं एकदम व्यवस्थित पॅक पाहिजे आणि त्याला ह हलू नको त्याला आणि त्याला हवा लागायला नको. बेसिक ते पॅक पाहिजे आणि त्याला हवा लागायला नको, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. इतके मोठे नसले तर तुमच्याकडे असे छोटे छोटे ठेवले तरी हरकत नाही, म्हणजे एका वेळेला एक काढायचा, तो वापरायचा आणि तो धुवून नंतर टाकून द्यायचा किंवा ठेवून द्यायचा, कसं काय असेल ते. असे छोट्या छोट्या ह्याच्यात पण जर तुम्ही केले तरी काही हरकत नाही. तुम्ही एका वेळेला एक काढला आणि तो वापरला की झालं. आता हे झालं आपलं आंब्याच्या फोडींबद्दल. आता आंब्याचा रस आहे तुमच्याकडे, समजा खूप तुम्ही रस काढून ठेवणार असाल तर तो कसा प्रिझर्व करायचा ते मी तुम्हाला सांगते. आता समजा आपल्याकडे आंब्याचा रस आहे, केसर आंब्याचा आपण बरेच वेळेला रस पण काढतो. तर हा आता माझा रस तयार आहे. हा साधारण सहा आंब्यांचा मी रस काढून ठेवलेला आहे. हा मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेला आहे. आणि सहा आंबे मी मिक्सरमधनं काढले. मी नेहमी आंबे चिरूनच करते, मला तो पिळून जमत नाही. आणि आता समजा आपल्याकडे आंब्याचा रस आहे, केसर आंब्याचा आपण बरेच वेळेला रस पण काढतो. तर हा आता माझा रस तयार आहे. हा साधारण सहा आंब्यांचा मी रस काढून ठेवलेला आहे. हा मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेला आहे. आणि सहा आंबे मी मिक्सरमधनं काढले. मी नेहमी आंबे चिरूनच करते, मला तो पिळून जमत नाही आणि त्याच्यात काहीतरी आळ्यावेळ्या असतील किंवा ते स्वच्छ नसेल आतनं तर आपण पिळताना ते घाण पडेल असं काहीतरी मला वाटतं, एखाद्याला तसं नसेलही. तर हा मी आंब्याचा रस आता आपला काढून तयार आहे. आता हा आपण कसा प्रि प्रिझर्व करायचा, एक तर तुम्हाला असं जमत असेल याच्यामध्ये घालून तो पॅक करायचा आणि पूर्ण पॅक करून तो ठेवून द्यायचा. फक्त तो ठेवताना काही वेळा तुम्हाला असं थोडंसं उभा ठेवायला लागते, किंवा मग अशा पद्धतीने हे जे मी मगाशी तुम्हाला दाखवलं तसाच बॉक्स घ्यायचा, त्याच्यावर त्याच्यात ठेवणं खूप सोपं पडतं. तसा बॉक्स घ्यायचा, त्याच्यामध्ये हा पूर्ण ओतायचा, फक्त वरनं थोडीशी जागा ठेवायची, कारण तो ज्या वेळेला फ्रीज होतो त्यावेळेला एखाद्या वेळेला तर त्याचं वाढला तो त्याची क्वांटिटी वाढली किंवा त्याचा व्हॉल्यूम वाढला तर तो त्रास होतो. म्हणून असा ठेवून हे असं पक्कं करून व्यवस्थित हे आपण आंब्याची फोडी ह्या आणि आंब्याचा रस असा आपण व्यवस्थित एकावर एक ठेवू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते की हा माझा मागच्या वर्षीचा रस आहे. हे मी काय केलं होतं, असे दीड दीड किलोचे दोन किलोचे मला वाटतं मी पॅक्स आणले होते आणि ते मी भरून मी ते पॅक करून घेतले होते. आपलं सीलर असतं ना त्याने. पण ह्या वेळेला काय झालं, माझं ते सीलर आता चालत नाही आहे आणि आता ते ह्या दिवसामध्ये कोणी नीट करून द्यायला तयार नाही आहे किंवा नवीन मिळत नाही आहे. नाहीतर तुम्ही अशा पद्धतीचं एक सीलर आणलं ते काय तर तुम्हाला त्याचा नेहमी उपयोग होतो. आणि आपण अशा पद्धतीने हा माझा मागच्या वर्षीचा रस आहे, तुम्ही बघू शकाल त्याचा रंग अजूनही चांगला आहे, एकदम व्यवस्थित तो आहे. तर अशा पद्धतीने पण तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून ठेवू शकता, स्टीलच्या ह्याच्यात पण ठेवू शकता, स्टीलच्या डब्यात पण ठेवू शकता. हे माझा मागच्या वर्षीचा आहे आणि हा मी आता अशा पद्धतीने तो हे सगळे ठेवणार आहे. मी रस जास्ती ठेवत नाही, मी जनरली जास्ती फोडी ठेवते. तर आता हे मी या फोडी ठेवलेल्या आहेत.
या आपल्या फोडी आहेत, हे आपले दोन प्रकार आहेत. हा माझा मागच्या वेळेचा रस आहे. अशा कुठल्याही पद्धतीने तुम्ही आंब्याचा रस प्रिझर्व करू शकता.